भारताचे लोक आम्ही भारताचे लोक भारताचे भारता समाजवादी धर्मनिरपेक्ष लोक घडवण्याचा लो त्याच्या सर्व सामाजिक आर्थिक व राजनैतिक तिने विचार अभिव्यक्ती विश्वास उपासना स्वातंत्र्य सध्या जीवसंधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा त्याची एकता आणि एकात्मता म्हणजे आश्वासन देणारी बंधुता प्रवधित करण्याचा संकल्प पूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत खासजी याद्वारे संविधान कृत तित करून स्वतः प्रत अर्पण आहो। करीत आहोत आहोत प्रत अर्पण करीत आहोत